नमस्कार, मी Pooja Patil. foodie poojaमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू खूप पौष्टिक लाडू आहेत. हे लाडू थंडीमध्ये बनवले जातात. चला मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते सर्वप्रथम आपण पाहूयात. मी इथे खिसलेले खोबरे घेतले, त्यानंतर खारका मी फोडून बिया काढून अशा चिरून घेतलेल्या आहेत बारीक करून. आता त्यामध्ये काजू, बदाम, डिंक, तीळ, खसखस, वेलदोडे, हे भोपळ्याच्या बिया आहे, ह्या कलिंगडच्या बिया, आणि त्यानंतर जायफळ घेतले, ह्यातला आपण थोडंसं वापरणार आहोत. त्यानंतर मी हा गूळ घेतलेला आहे आणि तूप. तूप हे आपण वापरून हे सगळं भाजून घ्यायचंय तुपात. चला मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवले, तर त्यामध्ये मी हे तूप टाकणार आहे. हे माझे घरचे तूप आहे, तुमच्याकडे जर विकतचे असेल तेही वापरू शकता. तूप वितळले. सर्वप्रथम मी हा डिंक भाजून घेते. थोडा थोडा करून भाजून घेणार आहे. हे बघा कशा प्रकारे डिंक फुगतोय. आता मी हा डिंक काढून घेते. थोडा थोडा करून भाजते, जेणेकरून डिंक फुगायला व्यवस्थित फुगला जाईल. आता त्यामध्ये मी ह्या खारका टाकणार आहे. तुपामध्ये अशा खमंग अशा खारका पण व्यवस्थित भाजून घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे आता हे खजूरही भाजत आलेलं आहे.
तर यामध्ये थोडंसं आणि तूप सोडते. त्यात हे खिसलेले खोबरे तेही आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. खोबरंही भाजलेलं आहे, ते आता काढून घेते एका प्लेटमध्ये. आता यामध्ये आणखीन थोडं तूप घालते. त्यात हे काजू बदाम आपण भाजून घेऊ. यामध्ये तुम्ही पिस्ता पण घालू शकता आणि अक्रोड पण घालू शकता. माझ्याकडे सध्या ते नाहीये, तुम्ही यात तेही ऍड करून बनवू शकता. काजू बदाम मी भाजलेले आहेत, ते हे काढून घेते. तर यामध्ये खसखस खसखस लगेच भाजते. हे भाजलेले आहे, काढून घेते मी. त्यानंतर तीळ, तीळ हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. मी हे सर्व मीडियम गॅसवर भाजलेले आहे. ते हे भाजलेले आहेत, ते हे एका ताटलीत काढून घेते. तर ह्यामध्ये तूप सोडते. हे भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडच्या बिया, तर हे पण भाजलेलं आहे. गॅस बंद केला. हे आता काढून घ्यायचे.
आता मी हे सगळं भाजून घेतले. आता हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत सगळ्या गोष्टी. आता मी इथे हे सर्व भाजून घेतले तुपात. आता आपण हे मिक्सरला बारीक करूया. अशा प्रकारे मी हे सर्व बारीक करून घेतलेले आहे, सगळं मिक्स केले आता मी. हे बघा. चला आता ह्यामध्ये आपण गूळ घालूया. त्यासाठी मी सर्वप्रथम कढई घेतले. आता त्यामध्ये आपण तूप सोडूयात. तर ते तुपामध्ये आपण गूळ घालूया. तर हा गूळ घालून आपण वितळून घ्यायचा, फक्त पाक नाही करायचा, फक्त वितळून घ्यायचा. गूळ आता वितळला आहे. आता हा गूळ आपण त्या मिश्रणामध्ये टाकायचा. आता या मिश्रणामध्ये मी हे जायफळ खिसते. मी थोडंसं जायफळ वापरले, जायफळ जास्त वापरायचं नाही. त्यामध्ये आपण थोडं थोडं घालून मिक्स करूयात. आणि हे गरम गरम असते तेव्हाच बांधायचं. हे बघा, अशा प्रकारे हे मी मिक्स करून घेतले. हे गरम गरम असते तेव्हाच ladoo बांधून घ्यायचे. तर मी आता इथे ladoo बांधून दाखवते, तुम्ही बघू शकता तयार आहे हा ladoo डिंकाचा. अशा प्रकारे आपण सर्व ladoo बांधणार आहोत. लहान मुलांनाही यात एक सकाळी एक ladoo दिला तर त्यांचे पोट भरले जाईल. त्यांनाही यातला एक एक ladoo देत जावं, त्यांच्यासाठी खूप चांगले आहेत हे ladoo, पौष्टिक आहेत, महिलांसाठी तर खूपच. अशा प्रकारे हे आपण आता सर्व ladoo बांधून घेऊया.